नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इतरांमुळे तुम्ही स्ट्रेसमध्ये जाता हे कसे ओळखायचे. चला तर मग, नंबर एक, पुष्कळदा काही नाही झालं म्हणून आपण दुर्लक्ष करतो, परंतु खरं तर अशा वेळेस आपण स्ट्रेस ओळखायला हवा. ज्या व्यक्तीबद्दल तिरस्कार वाटायला लागतो तिची कोणतीच गोष्ट आपल्याला पटत नाही किंवा आपल्याला ती आवडत नाही. नंबर तीन, अक्षरशः त्या व्यक्तीच्या वागण्याने मनात संतापाची लाट उसळते. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीचा सुद्धा आपल्याला राग यायला लागतो. नंबर चार, त्या व्यक्तीसाठी काहीही करण्याची इच्छा होत नाही. त्या व्यक्तीचा सहवास देखील आपल्याला नकोसा होतो. इतरांकडून त्या व्यक्तीविषयी काहीच ऐकण्याची तयारी होत नाही. त्याचं नाव, त्याच्याविषयी होणारं बोलणंसुद्धा आपल्याला नकोसं होतं. पुढचं, त्या व्यक्तीच्या वाईट आठवणीबरोबर चांगल्या आठवणीसुद्धा त्रासदायक वाटायला लागतात. त्या त्या क्षणाचा राग येतो, त्रास होतो. नंबर सात, त्या व्यक्तीमुळे झालेल्या नुकसानाची, त्रासाची, चुकीच्या वागण्याची सातत्याने जाणीव होत राहते. नंबर आठ, मन सतत त्या व्यक्तीमुळे अस्थिर होत राहतं. मनात त्या व्यक्तीमुळे अनेक वाईट किंवा त्रासदायक विचार येत राहतात. नंबर नऊ, अशामुळेच आपला स्ट्रेस हा वाढत जातो. आपलं मन त्यामुळे स्टेबल राहत नाही आणि याचाच आपल्या जीवनावर अत्यंत वाईट परिणाम होतो. नंबर दहा, आणि म्हणून वेळीच अशा गोष्टी ओळखायला शिका आणि अशा गोष्टी जर तुमच्यासोबत होत असतील तर नक्कीच तुम्ही दुसऱ्या व्यक्तीमुळे स्ट्रेसमध्ये गेले आहात. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.